नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. चला आता अश्विनीच्या स्वयंपाकघरात आपल्याला पदार्थ बघायला जायचं आहे.
नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आत्ता आपण करायचे आहेत बटाट्याच्या तिखट पुऱ्या. त्यासाठी 4 बटाटे कुकरला लावून घेतले आहेत. 3 बटाट्याची सालं काढून मी बघा किसून ठेवलेले आहेत. ही सर्व तयारी तुम्हाला मी आता दाखवत आहे. तांदूळाचं पीठ 1 चमचा, डाळीचं पीठ 1 चमचा, 3 चमचे 0 नंबरचा रवा घेतला आहे. कणिक घेतली आहे. कणिक जास्ती घ्यायची आहे, मोठा बाऊल कणिक घेतले आहे. कणिक जास्ती आणि बाकीचं जे आपण घेणार रवा, डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ ते थोडं थोडं घ्यायचं आहे. साखर 1 चमचा. हा बटाटा इथे ठेवला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. एवढ्या आकाराचे 3 बटाटे ते आहेत. आता कोरडे मसाले काय घेतले आहेत? बडीशोप, जिरं, मीठ, तीळ आणि ओवा, जिरं पावडर, हळद, हिंग, लाल मिरची थोडीशी मी मिक्सरमधनं काढून घेतली आहे, हिरवी मिरची, आलं लसूण असा खरडा आहे आणि कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. पाणी ठेवलेलं आहे, पण पाणी शक्यतो वापर करायचा नाही आहे. आपल्याला बटाट्यामध्ये हे सर्व कोरडे मसाले, कोथिंबीर, पिठं असं घालून एकत्र गोळा बनवायचा आहे. तो नाहीच बनला तर मग आपण त्याला पाणी घ्यायचं आहे, पण पाणी थोडंसंच घ्यायचं आहे, कारण पुऱ्या लाटता आल्या पाहिजे आपल्याला, सैल करायचं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मोहन घालणार आहे, ते घालणार आहे 2 पळ्या आपलं खायचं तेल, ते गरम करून घालायचं आहे, म्हणजे कडकडीत तेल याला मोहन म्हणून घालायचं आहे. चला तर मग आता आपण पीठ भिजवायला घेऊया. तेल गरम करूया आणि पीठ भिजवायला घेऊया. हे बघा मंडळी, आपण बटाटा घालून घेतला आहे. याच्यामध्ये आपण थोडं थोडी पिठं घालून घेऊया. थोडं थोडं साहित्य सर्व घालून घ्यायचं आहे. कणिक मात्र लागेल तशी घालायची आहे. रवा घालून घेतलेला आहे. तांदूळाचं पीठ आणि डाळीचं पीठ पण घालून घेतलेलं आहे. ही साखर घालून घेतलेली आहे. कुठल्याही पुरीमध्ये साखर आपण घालतोच, त्यामुळे ती घालून घ्यायची आहे. खरडा घालून घ्यायचा आहे. चिली फ्लेक्स थोडेसे घालून घेतले आहेत, हे जास्ती आहेत, थोडेसे रंगासाठी, आपली पुरी तळली की छान दिसली पाहिजे म्हणून. बडीशोप आणि जिरं हे पण थोडं थोडं घालून घेतलं आहे. मीठ घालून घेतलं आहे. मीठ पूर्ण पुरीला पुरेल एवढं घालायचं आहे. हळद आणि हिंग घालून घेतलेलं आहे. जिरं पावडर घालून घेतलेली आहे आणि तीळ आणि ओवा हेही घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आधी पहिले हाताने मिक्स करायचं आहे. कोथिंबीर आत्ताच घालून द्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने पहिले मिक्स करून घेत आहे.
आणि मग गरम तेल ह्याच्यात घालायचं आहे. तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. मोहन घालायचं ते गरम तेलाचं. आता ह्याच्यात जर हळद थोडीशी कमी पडली तर अजून तुम्ही घालू शकता. आधी हे सर्व सारखं करून घेऊया आणि गोळा बनवून घेऊया. हे बघा, बटाट्यामध्ये सर्व आपण साहित्य घालून घेतलंय, सर्व एकत्र झालेलं आहे. हे असं एकत्र व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये गोळा आपला बनणार नाही, म्हणजे आपलं पुऱ्यांची कणिक भिजली जाणार नाही. ह्याला पाणी हे लागणारच आहे. आता आपण ह्याच्यात आधी तेल घालून घेऊया आणि मग ही कणिक भिजवून घेऊया. हे पहा, 3 पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे, गरम केलेलं आहे. कडकडीत करायचं म्हणजे तुमची पुरी छान होते. हे पहा, आपला गोळा आता तयार व्हायला लागलेला आहे. पाणी मी थोडं थोडं असं शिंपडून घेतलेलं आहे. हे बघा, शिंपडून घेतलं आहे पाणी. पाणी जास्ती लावायचं नाही आहे, कारण आपल्याला पुरी लाटायची आहे, ती पीठ तेल न लावता लाटायची आहे. आता ह्याचं प्रमाण थोडं जास्ती आहे, त्यामुळे ह्याला पाणी लागलं. पण 1-2 बटाट्याचं जर तुम्हाला करायचं असेल तर पाण्याचं प्रमाण लागणारच नाही, पाणी लागणार नाही. आणि लागलं तर चमच्याने पाणी घाला. तुम्हाला भांड्यातलं पाणी मी दाखवून घेतलेलं आहे. पाणी अगदी थोडं लागलं आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे विश्रांतीसाठी ठेवायचं नाही, 1-2 मिनटं ठेवून लगेच पुऱ्या करून घ्यायच्या. हे जर तुम्ही विश्रांतीसाठी ठेवलं तर लूज पडत जाईल, कारण बटाटा आपण घातलेला आहे. आपण नुसत्या कणकेच्या पुऱ्या करतो ते थोडंसं मुरवायला लागतं पीठ, ते आपण मुरवतो एक 10 मिनटं 15 मिनटं असं ठेवून देतो. हे फक्त 2 म्हणजे 2 मिनटंच ठेवायचं. हे बघा, आपली कणिक भिजवून झालेली आहे. आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे बघा, थोडंसं तेल आता ह्या कणकेला लावून घ्यायचं आहे. पुऱ्यांची कणिक भिजवून तयार आहे. विश्रांतीला अजिबात ठेवायची नाही आहे. मी 2 मिनटं फक्त ठेवून लगेच पुऱ्या करून घेणार आहे. हे बघा, आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. एवढी लाटी करून घेतलेली आहे. आता राहिलेल्या थोड्याशा पुऱ्या मी करून घेणार आहे. इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पुरी चिकटणार नाही. आणि पुरी थोडीशी जाड ठेवायची. हे बघा, इथे मी ठेवल्यात करून. आणि चिटकायला लागली तर पोळपाटाला परत तेल लावून घ्यायचं.
चला आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. चला या पुऱ्या तळून घेऊया. मी बाजूला पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. दोन पुऱ्या तुम्हाला तळताना दाखवणार आहे. गॅस कमी जास्ती करावा लागतो त्यासाठी. आता मी गॅस लहान ठेवलेला आहे, थोडासा परत मोठा करायचा, परत लहान करायचा, असं मात्र करावं लागतं, नाहीतर पुऱ्या तळताना धूर होईल तुमच्या घरामध्ये. आणि ह्या पुऱ्या फुगलेल्या बसणार, फुगलेल्या राहणार नाही. बघा पाऊस पडतोय, बटाट्याच्या पुऱ्या एकदा करून बघा. आता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तेव्हा पाऊस नसेल, पण आता पाऊस खूप पडतोय म्हणून मी या बटाट्याच्या पुऱ्या खायला केलेल्या आहेत. चला बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. मंडळी, अशा रीतीने बनल्या आपल्या बटाट्याच्या झकास तिखट पुऱ्या. एकदा तरी अवश्य घरी करून पहा. आत्ता खूप पाऊस पडतोय त्याच्यामुळे ह्या पुऱ्या मी आत्ता खायला केल्या आहेत. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तेव्हा पाऊस एखाद वेळेस नसेल, पण तरीसुद्धा तुम्ही अशा पुऱ्या घरी करून खाऊन बघायला काहीच हरकत नाही. एकदम झकास झालेल्या आहेत पुऱ्या. या पुऱ्या फक्त फुगलेल्या राहत नाहीत एवढं एक ध्यान द्या. या पुरीबरोबर दही, फोडणीची मिरची, लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं काही खाऊ शकता. ही पुरी जर गरम तुम्ही अशीच खाल्ली तर याच्याबरोबर काही खायलाही लागत नाही. पुरी नुसती खायला एकदम सुंदर लागते, एकदम छान लागते. नुसती पुरी मी खाऊन पाहिली आहे, टेस्टी टेस्टी पुरी झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार. कसा वाटला आजचा पदार्थ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.